या या स्वरूपाचा राजीनामा देतोय, तसं बोलत नाही तो. आताही तीच मगरुरीची भाषा आहे, महा दुखत आहे म्हणून मी राजीनामा देतोय उपचारासाठी. पदाचा आणि उपचाराचा काय संबंध आहे? म्हणजे हे बरं झालं मुख्यमंत्री साहेबांनाही फडणवीस साहेबांनाही कळालं की इतकी मगरूर आहे, माजरूड आहे म्हणून, आणि अजितदादांनाही कळालं आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही कळणं गरजेचं होतं. म्हणजे इथून पुढे मराठी सावध राहून आता यांना मोठं करणार नाहीत, यांना किती मराठ्यांचा तिरस्कार आहे हेही मराठ्यांच्या लक्षात आलं आणि मराठ्यांना कळणं खूप गरजेचं होतं या गोष्टी. आता इथून पुढे जरा हातचा राखून मराठी काम करते आणि यांना भेणार बी नाहीत आता मराठी इथून पुढे भेणार बी नाही आणि भेऊ सुद्धा नाही कुणी यांना.
खरं तर ज्या फोटो काल साईटच्या माध्यमातून समोर आले, समाज माध्यमामध्ये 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 आले की सुरेश धस अगोदरही म्हणून दाखवले, कुठेतरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यास मुख्यमंत्री उशीर त्यांना
नाही नाही सगळे चार्जशीट झाल्यावर राजीनामा दिला, चार्जशीटच्या आधी तरी द्यायला पाहिजे.
पण हे धनंजय सुरेश धस अगोदरही मांडली होते, म्हणजे मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना माहित होतं सगळं.
तो आणल्यासारखं मी रडल्यासारखं असल्या लोकांची नियती मला नाही आवडत. इथं प्रखर लागतं काच दिशी दणक्यात छाती ठोकून जाती कोण व्हायचं ना प्रश्न कोण बघा, अर्ध सरकारकडून अर्ध लोकांकडून अर्ध इकडून अर्ध तिकडून सगळीकडे हागून ठेवायचं उली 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 उली. हे अशाने लोकांनी आणि दीडशे दोनशे पेक्षा जास्त आरोपी सह आरोपी झाले असतात. आता हे धन्या मुंडे तीनशे दोन मध्ये आरोपी राजकीय गुंड मित्र वाचवण्याचं काम केलं आहे. आता हा मात्र एक आहे, आता उशीर असू नाही तर काय असो, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं आभार मानलं पाहिजे की त्यांनी लात घालून याला बाहेर काढलं. काल आपण कधी मागणी केली नव्हती, पण काल मात्र आपण फडणवीस साहेबांकडं आणि अजितदादांकडे मागणी केली की याला लात घालून बाहेर काढा, आता नसता उद्रेक होणार आणि मग त्याला रोषाला सामोरं तुम्हाला जावं लागेल. तर त्यांनी मात्र नैतिकता म्हणा किंवा संस्कार म्हणा, मग हे हे यांना काल बोललो होतं आणि आज केलं, यांना शोभते ते शब्द की यांच्याकडे संस्कार आहेत बाबा, यांनी ऐकलं आणि राजीनामा घेतला. याच्याकडे काय नाही, याच्याकडे माज मस्ती मगरुरी तशीच आहे. असं करून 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 ना हे सगळे त्यांचे लोक डुबून टाकणार, पाताळात घालणार, शंभर टक्के पाताळात घालणार.
कुठे कुठेतरी उशीर आहे सगळं बाहेर पडतोय, समाज माध्यमामध्ये राज्यामध्ये जनक्षोभ उसळतोय, राग व्यक्त केला जातोय.
टोळीचं नायनाट करणार लोक, लोक ठेवणार नाही. यांना यांना प्रत्युत्तर यांना द्यावंच लागणार आहे, जशाल तसं प्रत्युत्तर यांना द्यायला लागणार आहे, तेव्हा हे थांबणार आहे. आता यांच्यातला माधुर्यपणा जाणार नाही. तर एक संस्कार असते, एक नियमावली असते. आपण मोठं झाल्याच्या नंतर, उच्च झाल्याच्या नंतर आपण मध्यस्थीच्या भूमिकेत असलं पाहिजे. मिटविणं, भांडण झालं, वाद झाला, म्हणजे हे सगळे उलट्या खोपडीचे जन्माला सगळं बघते. त्याच्यामुळं हे यांचे लोक हे स्वतः संपवणार आहेत आणि यांना आता पश्चाताप नाही येणार त्याचा. जेव्हा सगळे संपत येते तेव्हा यांना पश्चाताप येणार आहे. कारण मध्ये आता अर्धी टोळी गेली, अर्धी घालणार आहे. धनंजय मुंडे स्वतः तीनशे दोन मध्ये हाय म्हणजे हाय. आणि मी एक सरकारकडे जाहीरपणानं मागणी करतो, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे, अजितदादांकडे पण, की याचा तपास पुन्हा पुन्हा होणं गरजेचं. किंवा मग किंवा मग आता जो पूर्ववत तपास होईल त्याच्यात सह आरोपी सगळे झाले पाहिजे, शंभर दीडशे जण आहेत आणि धनंजय मुंडे सुद्धा सह आरोपी झाला पाहिजे. आणि दुसरं असं की दुसरी मागणी अशी की हे दोन तीन महिन्याच्या आतच हे मॅटर संपवा, यांना लगेच भर चौकात फाशी देऊन यांना गोळ्या घालून टाका आणि मोकळवा. आणि माझी तिसरी एक महत्वाची मागणी की त्या एक नंबरच्या आरोपीकडे, ते सरमाड्या का खरमाड्या कोणी त्याच्याकडे, की हा तू पाप केलंस याच्यासाठी तू खरंच संस्कारी असशील ना तर तू न्यायालयापुढं कबूल कर की मी या धन्या मुंड्यासाठी पैसे खंडण्या मागितल्या, खून केला. आणि त्याच्या कुटुंबालाही माझं म्हणणं आहे त्या सरमाड्याच्या की यांनी एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठीच खंडणी मागितल्या, आतापर्यंत जेवढे खून केले खंडण्या मागितल्या याच्यासाठीच मागितल्या. कारण तुमच्या डोक्यावर पाप घेऊन मरू नका. एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबाला आणि एक नंबरच्या आरोपीला माझं म्हणणं आहे तुमच्या डोक्यावर पाप घेऊन मरू नका. ह्यो मजात बाहेर फिरल, ह्यो इकडं मजात बाहेर देईन भाषण करत, याच्यासाठी तुम्ही केलंय, याचं नाव तुम्ही घ्या, तुम्ही याच्यासाठी केलंय म्हणून एकटे पाप घेऊन डोक्यावर मरू नका.
ऐंशी दिवस का लागतात सरकारला राजीनामा द्यायला?
घ्यायचाच नव्हता यांना, घ्यायचाच नव्हता. एक राजकीय गुंड वाचवायचा होता, त्यांना मित्रत्व निभावायचं होतं, सरकारचा छुपा अजेंडा देशमुख परिवाराच्या कुटुंबामध्ये राबवायचा होता. त्याच्यामुळं हे चाल ढकल होती, तू असं कर मी असं करतो. आणि हे समाजाच्या तवाच लक्षात आलं की राजकारणी लोक जर आंदोलनात घुसले, प्रकरणात घुसले तर ते यशस्वी होत नाही. ते यशस्वी करायचं असेल तर समाज आणि जनताच लागते तरच यशस्वी होतं. हे लोकांच्या लक्षात आलं आणि त्यांना उघडं पाडलं. शेवटी आजही म्हणजे रात्रीपासूनचा विषय, जनतेलाच आंदोलन हातात घ्यावं लागलं तेव्हाच राजीनामा झाला, नसता ही होत नव्हता. तोही तीनशे दोन मध्ये एक नंबरचा आरोपी येत नव्हता, मोक्यातही येत नव्हता, आंदोलनच करावं लागलं. त्याच्याही पाठीमागे आणखी जातो, हा गुन्हा सुद्धा दाखल होणार नव्हता. हे प्रकरण दबलं होतं कारण दोन दिवस गुन्हा दाखल होतच नव्हता आणि ते होणार पण नव्हता. अशा अशी पद्धत इथं जुळून आणली होती, परंतु ते मॅटर आपण जाग्यावर लावून धरलं आणि तो गुन्हा दाखल करायला लावला. कारण ही त्याच्याही आणखी मागे जायचं ठरलं तरी पोलिसांनी सगळ्यांनी मिळून, आरोपींनी मिळून संगनमत रचून, ही कट रचून हे खून संतोष भैयाचा घडून आणला होता ह्या धनंजय मुंडेसाठी. त्याच्यामुळं याच्यात धनंजय मुंडे आहे, याच्यात पाच पंचवीस पोलीस सुद्धा आहेत, जवळपास शंभर दीडशे याच्या सह आरोपी सुद्धा आहेत. हे सगळे झाल्याशिवाय हे वातावरण शांत होणार नाही, नसता वेळोवेळी राज्यात उद्रेक होणार.
संतोष देशमुख खून प्रकरणातील
तुम्हाला असं वाटतंय धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई?
कम नाही होणार. तो काय जागीरदार लागून गेला, पैसे खायला गोड लागत. एकट्याला पाप करायला लावलं त्या एक नंबरच्या आरोपीला, त्या सरमाड्याला. तो आता मजात खाणार, इकडे दवाखान्यात झोपून राहणार तो, आता तो हटला झोपून राहणार एखाद्या. हा मारला काय चिताडतो तेव्हा आता पापात सहभागी होय ना धनंजय मुंडे, त्या एक नंबरच्या आरोपीच्या पापात सहभागी होय मन, मी सुद्धा याच्यात होतो म्हणून मध्ये जाय, स्वतःहून जाय, नसता त्यांनी तरी नाव घ्यायला पाहिजे. त्यांनी जेलमध्ये सडण्यापेक्षा आणि पाप डोक्यावर घेऊन मारण्यापेक्षा ज्याच्यासाठी पाप केलं ना त्याचं नाव घेतलंच पाहिजे आणि त्याच्या कुटुंबाने सुद्धा घेतलं पाहिजे की याच्यासाठीच एक नंबरच्या आरोपीने पाप केलेलं आहे, खंडणी मागितलेलं आहे, खून केला. इथून मागचेही खून त्यांनी त्याच्यासाठीच केले.
संतोष देशमुख खून प्रकरणातील कृष्णा आंगले जो आहे तो अजूनही गायब.
धनंजय मुंडेने गायब केलं त्याला. ते कोणाचा बी चाट्याचा मोबाईल बी त्या जवळच, त्यांनीच केलं हे सगळं. आता चार्जशीट झाल्याच्या नंतर राजीनामा दिला, पण त्याला त्याने आमदारकी सुद्धा ठेवू नये स्वतः मनाने. आणि त्याची सगळे टोळे आज तर आमचा मोर्चा आता तिकडेच इतके माजलेले आहेत ना, हे सगळेच असले ती एक झाडाचं नाही यांच्यात, सगळेच असे ज्याचं खाण त्याच उलटणार, ज्यांच्या तोंडात किती हात घाला कोरडाच बाहेर निघणार, इतके माजुरडे हे. रस्त्याने चालले ना मोटरसायकल कट हाणते लोक, गाडीचा कट हाणते, दारू पिऊन रोड हुशारी ते, कुणाचा नाही धक्का लागला तरी धक्का लागला मग ते भांडण, जमिनी बळकी द्या, कोणाचे प्लॉट बळकी द्या, कोणाच्या कारखान्यावर गेले पैसे आणले तर ते माघारी देणार नाही पोचली, हार्वेस्टरचे पैसे खाते, कसली काही करणार. यांचे पोलीस सुद्धा काही जण त्या टोळी सक्रिय, केशी घेणार नाही, काय घेणार नाही. इथून पुढं मराठ्यांना त्रास दिला नाही, यांना काचाच दाखवा, यांना सगळ्या जेलातच चालवायच्यात राहिले टोळी सुद्धा.
तर भगवान गडाचे
तुम्ही नुसतं इथून पुढं लोकांना त्रास देऊन बघा.
भगवान गडाचे महाराज मागे म्हटले होते की आरोपीची मानसिकता सुद्धा समजून घेतली पाहिजे आणि काल जो फोटो व्हिडिओ आहे त्याच्यामुळे तर संताप व्यक्त केला जातो. कसं बघताय?
नाही, त्या मानसिकतेवर त्यांची पीएचडी झाली, मानसिकतेवर लोकांची. खूप विद्वान माणूस आहे शेवटी तो, त्याच्यामुळं त्याची पीएचडी झाली, त्यामुळं ते बोलले. संत महंत एक वारकरी संप्रदायाचा वारसा चालवते आणि एका लेकराचा इतका खून झालेला क्रूर पद्धतीनं झालेला असून ही यांची भाषा, म्हणजे ही टोळी, ही टोळी संपुष्टात येणार आहे बघा. यांची लंका पाण्यात बुडणारे, जरी लोक म्हणतात ना पूर्वी ग्रामीण भागात लोक माहिती मथुरा पाण्यात बुडली, तसंही यांचं कार्यक्रमच होणार आहे असं मगरुरीमुळे. आजही त्यांनी मगरुरी दाखवलीच ना, राजीनामा देताना त्यांनी ते आजाराचं कारण दाखवलं, म्हणजे आजही मगरुरी त्यांनी दाखवली, त्यांना आणखीनही पश्चाताप नाही या खुनाचा.